बघूया कोणाला तरी देऊया.
बाहेर आल्यावर समजेल, सांगेल तो कोणाला वोट दिले.
बाय सांगायचं नसतं. बघूया आतमध्ये जाऊ, चला.
माझ्या बायकोचा पहिलं वोट होता, घाबरली होती कोणाला देऊ काय देऊ.
तुमचं वोटिंग दाखव, तुम्ही कुठे गेले? दोन दोन बोटं नाही.
त्यांनी दोन जणांना वोट केलेला आहे, त्या स्पेशल आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत? मी किरण इंगळे तुम्हाला आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला कळला असेल कसला आहे, इलेक्शनचा आहे. आपली election duty चालू आहे. तुम्हाला दाखवतो, सगळे बसलेत आपल्या इथे बूथवर. आणि आता सर्वांना आपल्याला नावं लिस्ट वगैरे देऊन सगळ्यांना सांगायचं कुठे जायचं काय काय. सगळे दादा आहे, वहिनी, नेहा आहे, सूरज आहे, बिल्डिंगमधला एकटला मित्र आहे. सगळ्यांना सांगायचं आहे की कुठे कुठे जायचं त्यांनी मतदान करायला. आणि अवश्य सगळ्यांनी मतदान करा. मतदान हा आपला अधिकार आहे आणि हा सर्वांनी करायलाच पाहिजे. नक्की सगळ्यांनी मतदान करा. आणि आम्ही पण आता जाणार थोड्या वेळाने मतदान करायला. बोला आपल्या पहिले सर्वांना सगळ्यांना पहिले सर्वीकडे पाठवूया मतदान करायला. तुम्ही पण बघा. हे बघा, आपला असं मतदानचा बूथ आहे. हे बघा, इथं वहिनी बसल्या आहेत. वहिनी गॉगल, अरे बापरे, गॉगल वगैरे. हा, आता नाश्ता चालू आहे.
लाईक करा, शेअर करा आमच्या ब्लॉगला,
नाश्ता लेट चालू आहे आपला.
फॉलो करा आमच्या ब्लॉगला, लाईक शेअर कमेंट करा.
हा हा, नेहा पण आले. हा बघा, मोठा अभ्यास करतोय बघा.
बघा किती कामं करताय, एवढ्या लिस्ट घेऊन बसलोय आम्ही, किती कामं करतोय.
अशा आपल्या याद्या आहेत त्याच्यात
7 वाजल्यापासून लिस्ट घेऊन बसलोय. लोक येत आहेत,
येतात की नाही, नावं नाहीत भरपूर जणांची. काय तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे?
लिस्ट मध्ये पण नाव नाहीये, ऑनलाईन पण दिसत नाही. बिचारे लोक फ्रस्ट्रेट होत आहेत. त्यावरती काहीतरी सरकारने करायला पाहिजे होतं. खूप साऱ्या लोकांची नावं नाहीयेत, खूप सारे जे
भरपूर जणांची नावं नाही. काय करा सरकारने करायला पाहिजे की नाही?
अमित मुरारे यांचं हार्दिक स्वागत.
ओल्ड एज लोक आहेत ते खूप फ्रस्ट्रेट होत आहेत. त्याच्यामुळे त्यांना उन्हात इथे तिथे फिरायला लागतंय, त्यांची फजिती होतीये.
बरोबर,
त्यासाठी गव्हर्नमेंटने नेक्स्ट इलेक्शनच्या वेळेस जरा प्रिपेअर राहावं, म्हणजे लोकांची अशी फजिती
तुझा आहे
भरपूर जण नाराज आहेत, मतदान करायला भेटत नाही.
होणार नाही.
हे बघा असं, हे बघा अशी यादी आहे, त्यांच्यात नावं शोधायची, आपले नाव भरायचे.
नाव सर्च करा.
हे बघा इथे पण चालू आहे, इकडे पण आहे आपले मित्र वगैरे, त्या साईडला पण आहेत. हे आपला एरिया आहे, इकडे इकडे बसलोय आपण. चला आपण मतदान बघूया सगळ्यांची नावं, मग भेटूया थोड्या वेळाने.
आम्ही नाव बघितलं. हे सगळं करून बोलून निघतो ना. काय म्हणजे तिकडे कोणाचं
प्रकाश दादा आलेत आपले, माजी आमदार मनसेचे.
सकाळी 7 पासून बसलोय, तुम्ही एवढ्या उशिराने.
हा मग भाई अध्यक्ष आल्यावर व्हिडिओ
हे आमचे काय कल्याण शहर अध्यक्ष किरण गायकवाड आहे.
कल्याण शहर अध्यक्ष तुतारीवाले.
पुढच्या वेळेस नगरसेवक पदासाठी आम्ही त्यांना उभं करणार आहे.
बोल अजून पण नाही खरंच आहे.
टिकवायचं साथ. काय मला काहीतरी दे श्वेताने पण.
जेवलं नाही अजून आम्ही, 7 वाजल्यापासून बसलोय.
जेवलं ना.
पण पिणार, एवढ्या मेहनतीने
येणार ना तू,
जा.
आणलाय, एवढ्या मेहनतीने आणलाय तर पिणार.
तुला 3 कप ठेवले.
हे मी काय बोलतो,
आता आम्ही सर्वजण टी पार्टी करत आहोत. माहिती आहे की आता हा इव्हनिंग स्नॅक्सचा टाइम आहे, पण अजून आमचं लंच वगैरे झालेलं नाही. हे आमचे कार्यकर्ते आहेत, यांनी आम्हाला पूस लावलेली आहे, पूस लावलेली आहे.
आम्हाला अजून पॅरिस शेटने अजून आम्हाला बिर्याणीत अजून.
सकाळपासून उपाशी, 7 वाजल्यापासून इथे बसवलंय आणि आता इव्हनिंग स्नॅक्सला आम्हाला फक्त चहा घेऊन आलेले आहेत. जर कुठे नेलं त्यांनी बाहेर तर पुन्हा ब्लॉग मध्ये तुम्हाला भेटू.
यांना मी आता नेणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपण चाललोय, झालं सर्व तिकडचा बोर्ड बीट उचललं सर्व आपण. आता आपण जाऊया मतदान करायला. यावर्षी आपलं पहिलं मतदान आहे म्हणून जरुरी करणारच आहे आणि चांगला कॅन्डिडेट निवडून यावा हेच बघायचं आपल्याला. बघूया आपण जाऊया आता मतदान करायला. चाललो तर निघालोय, दादा वहिनी पण निघाले, त्यांचा दुसरीकडे नंबर आलाय, ते तिकडे चालले आणि सूरजचा पण दुसरीकडे, ते तिकडे चालले. मी चाललो इकडे, बोललो मतदान करूया, मतदान करून येऊया. मग थोडंसं भूक लागले, काहीतरी खायला जाऊया. पहिले तर मतदान करणं जरुरी आहे. आपण चला आता मतदान करायला जाऊया, तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो कसं काय. चला
तिथे म्हणून जाऊ का?
हे आहे का दुसरे काम
चाललाय आता किरण, किरणचा फर्स्ट वोट आहे. बघू आता कोणाला करतोय. बाहेर आल्यावर आपल्याला समजेल की त्याने कोणाला वोट केलंय.
आपण घेतलंय आता आपलं चिठ्ठी वगैरे, जाऊया आतमध्ये आणि देऊया मतदान. समजत नाही कोणाला द्यायचं, पण बघूया कोणाला तरी देऊया.
बाहेर आल्यावर समजेल, सांगेल तो कोणाला वोट दिले.
बाय सांगायचं नसतं, बघूया आतमध्ये जाऊया. चला फायनली मतदान, चला मतदान झालं फायनली. चला जाऊया आता, त्यांनी कोणी कोणी मतदान केलं ते बघूया.
कसं वाटलं? कोणाला दिलंय?
पहिल्यांदा वोटिंग केले, सांगायचं नाही,
कोणाला दिलंय? <laughs>
जो निवडून येतो आपला. चला जाऊया आपण, जो येईल त्याला आपण मतदान केलं.
व्हेरी स्मार्ट किरण.
फायनली मतदान. आता स्विच ऑफ कर,
आता आम्ही चाललोय थोडस थोडस खायला आणि रात्री डिनर प्लॅन केलंय.
हे गाडी बघ मागे.
आपला फोटो घेऊ ना आपण.
ओ फोटो दाखवा, फोटो दाखवा.
घेऊन आलोय आम्ही.
माझ्या बायकोने, हो माझ्याकडे घ्या, माझ्या बायकोचा पहिलं वोट होता, घाबरली होती कोणाला देऊ काय देऊ.
खरंच आम्ही खूप काम, मला काही सुचतच नव्हतं.
पोलिसांसमोर विचारते मी कोणाला देऊ मत, कसं.
अरे तिकडचे पोलीस विचारतात हवा कोणाची आहे.
त्या परीला मध्ये सवय लावली तुम्ही आता.
अजून दोन करायचे ना कटिंग देतील का करून? और दो हो जाएगा.
हो जाएगा.
इतने में इतना ही आता है.
ये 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 भैया, ये 200 काटना है ना आपने.
उतने में क्या क्या भैया? हो चला आता आफ्टर वोटिंग आम्ही खातोय मसाला डोसा.
पण
कार्यकर्ते गरीब आहे हो.
सध्या एवढेच पैसे येतो.
एवढेच एवढेच देण्यात आले.
पण संध्याकाळी आम्ही जाणार आहे डिनरला, नक्की भेटू आपण तेव्हा.
आज एवढीच कमाई झालेली.
बघू काय काय खातोय डिनरला.
चला तर मग.
आजचा डिनर स्पेशल आहे, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाची पार्टी आम्ही देणार
कंटिन्यू राहा ब्लॉग, आपला ब्लॉग कंटिन्यू बघा.
आणि बाबूचा.
आहे आजच्या डिनर मध्ये. आणि आमच्या बाबूचा पण 7 मंथली बर्थडे.
बाबूला आज 7 मंथ कंप्लीट झालेत.
निमित्त 2-3 आहेत.
चला तर मग
चला तर मग भेटूया आपण लवकरच रात्रीच्या ब्लॉग मध्ये.
संध्याकाळी.
रात्री आपला कंटिन्यू राहा रात्रीपर्यंत.
कंटिन्यू राहा रात्रीच्या ब्लॉग बघण्यासाठी.
कुठे संध्याकाळी कुठे शेवायला?
अजून डिस्कस नाही केलंय, पण एखादा मोठा ढाबा बघतो कुठला. सिद्धू
रोहन तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही, मला कधी खाऊ द्या, मला भूक लागली.
हा भूक लागले.
काम खूप केलेलं.
तुमचं वोटिंग दाखव, तुम्ही कुठे गेले? दोन दोन बोट नाही.
त्यांनी 2 जणांना वोट केलेला आहे, त्या स्पेशल आहे.
आपला फेमस इथे डोशावाला आहे, नेहाच्या घराची इथेच आहे, तिकडे आलो आपण. सगळे डोसे म्हणलं डोसा खाऊया, डोसा खाऊया मग आपण भेटतो तुम्हाला.
अन्ना का डोसा बहुत अच्छा रहता है, खाओ और अन्ना का डोसा हर रोज खाओ. ॲडव्हर्टाईज
आणि कंटिन्यू राहा, आपण रात्री पण जाणार आहे मस्त जेवायला सगळे फॅमिली तिकडे.
अन्नाला दाखव, अण्णा हसतोय. अन्नाला दाखव, अण्णा हसतोय.
अण्णा असतो बघा.
अण्णा थोडासा
अण्णा अपना ॲड्रेस क्या है? अण्णा अपना ॲड्रेस क्या है? देखो दोन डोसे आपले लावलेत अमृत पार्कला, आपला अमृत पार्कचं.
दो डोसे के ऊपर एक आंबा फ्री.
<laughs> चला चला खाऊया आपण, खाऊन भेटतो तुम्हाला.
ए पॅरी ये.
चला
अरे लय भारी.
मतदानाच्या दिवशी सुद्धा कामाला चाललाय किरण.
अपडेट होता आमचा. चल तुम्ही फोन कर मला जेवणाला.
लवकर या, बाय.
मित्रांनो आलोय कामावरनं जाऊन आलो, बोलो कामावर जायला लागतं, सुट्टी वगैरे आपल्याला काय भेटत नाही. कामावरनं जाऊन आलो, आता मस्त सगळे जेवायला आलोय आपण. एका मम्मी वगैरे चालले पुढे. आपला नेहमीचा ढाबा फ्रेंच ढाबा, माझ्या बड्डे नाही, सूरजच्या बड्डेला नाही, माझ्याच बड्डेला आलेलो, सॉरी सॉरी कन्फ्यूज झालो, माझ्या बड्डेला आलेलो आपण. इकडे जाऊया आता, मस्त जेवण करूया. खूप थकलोय, रात्री गोळी वगैरे घेऊनच झोपायला लागणार आहे. तुम्हाला डोळे पण दिसत असेल, झोप येते जाम. जाऊया आपण आतमध्ये आता जेवूया, तुम्हाला पण दाखवतो. चला सगळे जाऊया आतमध्ये, बघू सगळे गेले आतमध्ये. काल तो सर, चला जाऊया आपण आतमध्ये. बसलोय, बसलोय, मम्मी पप्पा सूरज दादा रोहन वहिनी परी नेहा पण आले. आपला असा फ्रेश ढाबा आहे नेहमीचा.
मस्त आता ऑर्डर वगैरे करूया, जेवूया, जेवून भेटूया. अरे कसं तोडायचं?
परी.
हे बघा, मस्त चिकन तंदुरी आणि मटन आणि रोटी. मस्त आता दाबून जेवूया. हे बघा, स्नॅप थकली आहे जाम. चला आता मस्त जेवूया आपण. सगळ्यांना झोप आल्यात, आपण जेवून घेऊया.
वाजलेत किती?
चला, 12 वाजले.
12.
12 वाजले.
मित्रांनो, सर्व झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. अवतार एकदम अशी झोप आलेली आहे खूप. ब्लॉग एंड करायची ताकदच नाही.
Bye bye everyone, good night.
वहिनी चालल्या घरी, आपण मग आपल्या आपल्या घरी. एक होती परी, आज आपापल्या घरी.
जा, आमची परी पण चालली घरी.
आता आम्ही पण चाललो घरी. घरी जाऊया, झोपूया. जाम थकलोय, ताकद नाही.
मी चाललो बिल बघितलं का? बिल बघितलं का?
आणि सर्वांनी मतदान केलं की नाही नक्की सांगा कमेंट करून आठवणीने. आणि कोणाला मत दिलंय ते पण सांगा. <laughs> सांगायचं नसतं असं.
मी पण केलंय, माझं निघालं.
मी दोन जणांना केले.
न्यायाचा फेक आहे. हिने 2 जणांना केले, तुम्ही फोटोत बघा, 2 जणांना केले. चला, असेच ब्लॉगला सपोर्ट देत राहा आणि लाईक करा, शेअर करा आपल्या ब्लॉगला आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आम्ही पण मतदान केलं आहे, तुम्ही पण केलं असेल. आणि चला असंच भेटूया आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.